नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. झटपट असं वाटण तयार करून ही झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी भातासोबत भाकरीसोबत खायला एकच नंबर अशी लागते, तर नक्की करून बघा या पद्धतीने. मटकीची रस्सा भाजी करण्यासाठी इथं मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. सगळ्यात पहिला मटकी मी शिजवून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेऊ. मटकी परतण्यापुरतं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडी हळद घालू. हळद तेलामध्ये परतून घेऊ. आता यामध्ये मोड आलेली मटकी घालू. चवीनुसार थोडं मीठ घालू आणि ही मटकी तेलामध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी चांगली परतून घेऊ. हळद मिठामध्ये ही मटकी चांगली परतून घ्यायची आहे. मटकी परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू. इथं मी गरम पाणी घातलेलं आहे. जेवढी रस्सा भाजी मला पाहिजे आहे तेवढं गरम पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. मटकीमध्ये पाणी घातल्यानंतर बघू शकताय उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करून पाच ते सहा मिनिटं ही मटकी चांगली शिजवून घेऊ. सुरुवातीलाच ही मटकी जास्त मऊसर अशी शिजवायची नाही, तर जवळजवळ पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत आणि मटकी आपण शिजवून घेतलेली आहे. आता आपण मटकीच्या रस्सा भाजीसाठी वाटण तयार करून घेऊ. वाटण करण्यासाठी इथं मी पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आल्याचे थोडे तुकडे, सहा ते सात लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून बारीक असं वाटण तयार करून घेऊ. तर वाटण तयार झालेलं आहे. आता मटकीची रस्सा भाजी फोडणीला घालू. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेऊ. तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी घालू. जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर असा परतून घेऊ. कांदा परतून घेतलेला आहे मऊ होई तोपर्यंत. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि एक तीन ते चार मिनिटं हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये हळद घालू. हळद मी सुरुवातीला मटकी शिजवताना सुद्धा घातलेली, त्यामुळे इथं थोडीशीच घातलेली आहे. दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालू. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा धणा पावडर घालू आणि लाल तिखट वाटणासोबत परतून घेऊ.
लाल तिखट आणि मसाले मी वाटणासोबत परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि हा मसाला पुन्हा तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेऊ. म्हणजे मसालासुद्धा चांगला तेल सुटेपर्यंत परतला जातो आणि मटकीची रस्सा भाजी चवीला मस्त अशी लागते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मसाल्याला कडेनं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता शिजवलेली मटकी घालू आणि मसाल्यामध्ये मटकी मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर अजून पाणी घालायचं असेल तर यामध्ये गरम पाणी थोडं घालू शकता. मटकी मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालू. सुरुवातीला सुद्धा मटकी शिजवताना मी मीठ घातलेलं, आता पाणी घातल्यामुळे थोडा अजून चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मटकीच्या रस्सा भाजीला आता उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि सात ते आठ मिनटं ही मटकी मसाल्यामध्ये शिजवून घेऊ. जवळजवळ सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय मटकीची झणझणीत अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. सुरुवातीला मटकी शिजवून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट अशी मटकीची रस्सा भाजी तयार होते. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. ही मटकीची रस्सा भाजी गरम गरम भाकरी भातासोबत खायला एक नंबर अशी लागते. नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.